Chicken.
Shaktimaan डंगरीवर ओढणी घेतली पिकूनी. तर आम्ही चेंज केले होते ना पिकूचे कपडे, ते स्कर्ट आणि काय होतं शर्ट ना, तो क कॅन्सल केला आणि ही डंगरी घेतली असे.
हां.
पप्पा.
आतमध्ये टी शर्ट आणि वरती डंगरी. आणि जो फ्रॉक होता येलो कलरचा तो तसाच सेम घेऊन आलेत, फक्त साईज मोठी घेऊन आलेत. आणि पिकूला अशी डंगरीवरती ना ओढणी मिळालेली आहे.
काय पण हो.
<laughs> तर ही यांची क याची आहे, शूटची ओढणी आहे.
कोंडांग
म्हणजे
ह्याचा फोटो आहे बघ, तुला दाखवतो, इथेच असेल.
इथे आहे ना
हे जी ओढणी आहे, हा ड्रेसची ओढणी आहे ती.
ह्याच्यात आणि ह्याच्यात किती फरक आहे ना,
हम्म.
कलर करेक्शन. हिच्यापेक्षा ही पण छान दिसते ना,
भाऊ.
बाऊ.
ही छान दिसते ही जरा.
हम्म.
माझे तिकडे माझे होते ते.
तुझे फोटो नाही आहेत.
होते.
तर ही त्यांची ओढणी आहे. तर आता ना आम्ही दादरला चाललोय, यांचं शूट पण आहे आणि मी आणि पिकू आहे ना थोडं मार्केटमध्ये फिरणार आहे. दिवाळीसाठी कोणते कोणते कपडे आलेत, ह्यांच्या ना गारमेंटमध्ये सेल लागतात कपड्यांचे, तर बघायचे आहेत मला.
कुठे बायचो
नंतर कधीतरी जाऊन शॉपिंग करेन, आज जरा बघून येते, बरं पण वाटते मला. तर चला आता.
मी चट्टी.
आणि पिकू तुला काय घ्यायचं? तिला पॅन्ट वगैरे घ्यायचे आहेत पिकूला, अजून टी शर्ट घ्यायचे आहेत पिकूला, पॅन्ट घ्यायचे आहेत. पिकूची शॉपिंग बाकी आहे. एक फक्त फ्रॉक घेतले दिवाळीचा आणि ही असे एक डंगरी घेतले आणि अजून एक फ्रॉक, असे तीनच घेतलेत. बाकी तिला हाफ पॅन्ट, फुल पॅन्ट आणि हाफ आणि फुल टी शर्ट घ्यायचे. आता थंडी पण पडेल दिवाळीच्या नंतर, त्यामुळे.
हम्म. हा ड्रेस चांगला वाटतोय ना?
चट्टी.
विचार मी हाय मी पिकू बोल, हाय मी पिकू, हाय मी पिकू बोल, मी पिकू कशी दिसते मी असं विचार बोल, मी कशी दिसते, मी मी तिकडे बघ, मी कशी कशी दिसते दिसते दिसते.
Mama, mama, me,
ओके, तर पिकू कशी दिसते आमची कमेंट करून सांगा या डंगरीमध्ये. तर चला आता जायचं, चला शूज घाला आता, चला चला आता जाऊया. हां देते, काय खाल्ल्यावर तोंड पुसायला लागतो तुझं. चल
चला.
चला, लाईट बंद करा. काल दोन दोन लाईट चालूच ठेवल्या होत्या तुम्ही, तुम्हाला सांगितलं मी लाईट बंद करा, तरी पण दोन्ही लाईट चालू होत्या.
काय पण.
काय पण नाही, खरं सांगते, दोन्ही लाईट चालू होत्या. मी सांगितलं पण होतं लाईट बंद करा, तुम्ही हार्ड डिस्क घ्यायला आलात आणि लाईट चालू ठेवली तशी.
हम्म.
लक्षात आलं नसेल माझ्या.
पाणी पितेस? बरं.
पाण्याची बॉटल घेतली ना?
घेतली. गोळ्या घ्यायच्या?
काय एक दोन तासासाठी काय तुझी दाढ लगेच दुखणार आहे काय?
नाही, ते दाखवायला गोळ्या चेंज करून देणार असेल तर.
असू दे, असू दे.
चलो चलो, तिकडची लाईट चालूच आहे अजून.
चला.
चला, हे पिशवी पकडा, मी आले. आणि आणि यांनी आहे ना काल छत्री हरवले, काल घेऊन गेले, बोलले तरी मला द्या म्हणून, दिली नाही. छत्री हरवली. ते तिला फटाका भेटला. कोड काय खाली
अयो, आयला जमायला लागले तुला. काल काल घाबरत होतीस ना तू पिकू?
सेवन्टी फाय चार्जिंग आहे. पाहिजे चार्जर घ्यायचं आहे?
नको, ब्लूटूथ घे ना.
कुठे आहे?
बघ तिथेच असेल,
नाही, पॅन्ट रीत जातील ना.
असेल बघ आतमध्येच. पिकू घाला तू शूज तुझे. कशी घालते दाखव मला. नाही येत ना तुला?
नाही आहे, नाही आहे, नाही नाही आहे.
दे, असेल बघ, दुसऱ्या पॅन्टीत असेल.
पॅन्ट ही घातलेली काल.
हे लिफ्ट चालू झाली, चालू झाली बघ.
नाही, इथे बसवल्याशिवाय चालू.
हे ती पुढे जायला झपकेत.
ए थांब पिकू, अजून तर काहीच नाही. ह्याचं काम चालू आहे.
हां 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 हे बघ इथे बटन लागणार आहे.
इथे हा, इथे नाही लावलं अजून.
हम्म. लिफ्ट चालू झाल्यावर जरा बरं होईल माझ्यासाठी, कारण की मला पाण्याचा बाटला आणावं लागतं ना तीन माळे चढून.
कशाला? गप्पे, सावकाश सावकाश.
चौकास चौकास अंधार आहे इथे.
तर इकडे आहे ना मी आणि पिकू बसलेलो आहे आणि पिकूचे पप्पा गेलेत ॲटलांटिक प्लाझामध्ये. बघा इकडे गेलेले आहेत ते, क्लायंटकडे गेलेत, कारण की कलर करेक्शन करायचं आहे ना, त्याचे कटिंग आणायचे आहेत त्यामुळे. आणि इकडे आहे ना छान असं मार्केट लागलेलं आहे कपड्यांचं. दिवाळीमध्ये सेल लागलेला आहे. दिवाळी येते ना आता, तर इकडे सेल लागलेला आहे. ब्रँडेड कपडे भेटतात इकडे, असे बाहेर लागलेले असतात, मॉलच्या बाहेरच लागलेत, ॲटलांटिक प्लाझाच्या बाहेरच लागलेत. हे बघा इकडे आहेत ना असे लागलेत. आणि इथे ॲटलांटिक प्लाझा आहे, इकडे सगळे ब्रँडचे कपडे असतात. आणि इकडे बाहेर बघा लागलेले आहेत. मी पिकूचे पप्पा आले की आम्ही जाणार आहे तिकडे.
आत्ता आहे ना बघा दहा वाजलेत आणि आम्ही चाललोय घरी दादरवरून.
घरी चाललोय आता, दादरवरून निघालोय.
आणि पिकूला बघा घेतले वरती. आणि पिकूची आहे ना शॉपिंग पण केलेली आहे, ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन. पिकूची एवढी शॉपिंग केलेली आहे. आणि आता चाललोय आम्ही दादर स्टेशनला.
हा, मी जर आता क्लायंट.
ए पिकू कुठे, पिकू कुठे, पिकू कुठे? आहा, कोण आहे तू? कोण आहे? हा, तू कोण आहे? दादा नाही का, पिकू आहे तू, पिकू. तिचा हात पकडा, पडेल ती. ओय, हात पकडा तिचा. आत्ता आहे ना आम्ही घरी आलोय आणि घरी ये येईपर्यंत किती वाजले माहिती आहे का? हे बघा पावणे बारा वाजले आणि आत्ता आम्ही घरी आलोय. आणि आहे ना याच्यानंतर मला जेवण पण करायचं आहे. हे अजून खालीच आहेत, त्यांना म्हटलं भाजी वगैरे काहीतरी घेऊन या, आम्ही पिकूला घेऊन येणार.
पट्टा पट्टा.
लवकर वरती जाते. हां, पटापट आलो ना आपण.
हं.
कसं आलो? <laughs> कसे आलो? धावत धावत आलो.
हं.
कसं आलो? तर आता आलो आम्ही पटापट. पिकू बोलते पटापट आलो, कारण हे आहेत ना क्लायंटकडे पण गेले होते आणि पिकूची शॉपिंग पण केली आहे. नेक्स्ट व्हिडिओ पिकूच्या शॉपिंगचा बनवेन मी, पिकूला काय काय कपडे घेतलेत त्याचा. आणि आत्ता मला जेवण करायचं आहे, काहीतरी साधंच करते मी, खिचडी वगैरे.
किया ती
तर चला आता आजचा ब्लॉग इथेच एंड करू, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
किया.